शॅम्पू कुठे ठेवलाय? तागुडी जावा जावा जावा, नावा करा. दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर. म्हणजे थांब, आम्ही दरवाजा बंद करते इकडून.
इकडे ये, इकडे ये, इकडे इकडे या साईडला चल.
पळून जाऊ नको इथून ना.
तू दरवाजा बंद कर पण या जाताना. हा.
हा आंघोळ करा मस्त मस्त पायपाखाली. वा वा वा, शॅम्पू आणते आम्ही बाबुडी. थांबा इथंच, हा इथंच थांब. हा नाव नाव करा. पायपाने आंघोळ घातली ना की तो मस्त असा भिजला जातो ना, नाही तर मग आणि किती उशीर पाणी ओतत राहायचं. ए पटापट आंघोळ करा, चला.
हा.
हा चला आंघोळ करा. मग आंघोळ झाली ना का मग मी येते. हा तोपर्यंत करून घे मस्त मस्त. हा मी काम करायला जाते. हा गुड बॉय आहे ना, डोकं बिकं मस्त धू. चला तोपर्यंत मी इकडे हा पाईप आहे ना आपला, तो तिकडे लावायचा आहे. आणि मग तिकडून माझं किचन वगैरे सगळं धुवून झालेलं आहे, हे मग धुवायचं राहिलं आहे. आणि थोडीशी भांडी आहेत, दोन तीन कपडे आहेत ते धुवायचे. अर्धे कपडे माझे मशीनला लावलेले आहेत. टॉयलेट वगैरे धुवायचे आहे मला, मशीन चालू केलेली आहे. यू बाबो, हा बघ कुठे येऊन बसला. ए तुझ्या बेडवर चल, तुझ्या बेडवर चल, चल इकडं ये लवकर, हळू दा याडिया. कुठं जाऊन बसला?
ते ते बंद करून ये रे.
मार खायचा आहे? हा
बंद कर जा.
मारू फटका. बघ आंघोळ करून मस्तपैकी जाऊन त्या बेडवर बसलाय उंदुडी. चल अरे ते बघ उताला उताला उताला, पुसायचं नाही. सगळ्या चादरी खराब करून टाकल्या गतुडी. हा येडा ढोंबा किती भिजलाय. अरे सायकल पाय नको ना, सायकल नको ना चालूस. <laughs> डोकं ठेवून बसलाय. अरे गपुले तू एवढा हुशार कशा काय झाला रे? ते बघ सायकल नको चालू. ते बघ टायगर कुठं गेला माझ्या, टायगर कुठं गेला? थांब, हे दे, हे दे. अरे दे ना पुसायला दे ना. ए गेंडिया, ते बघ सगळं वल्लाय, राहू दे आता, आता राह असंच, राहू दे. ती वल्ली झाली ती वल्ली. दुसरी आणते थांब, दुसरी आणते पुसायला. आणली दुसरी आणली. नवरी नटली, तागुडी नवरी नटली. टायगरनी सगळा बे-, बेड आहे ना पुरा वल्ला केलाय, पुराचा पुला. आता इथं कसा बसून राहा बेडवरच, खाली उतरू नको, कळलं?
कानपूस कानपूस कान आतून पुस,
हं? पाणी जाईल माझा, मला पाणी भरायचंय. चल राहू दे, नंतर पुसू आपण तुला. अर्धवट असंच राहा,
बांधून ठेव.
तोंडात घाल ही गळ्यात, बस. थोड्या वेळाने पुसा त्याला. अरे डोळ्यात गेला असता बोट एक कुत्र्या. चला करा बंद.
म्हणजे
इथंच बसून राहा. ए बस बस, नाही मार खाणार, बस तिथंच. हे धुवायचं नाही, धुवू नको. अरे ते बघ, ते बघ, ते बघ.
आतोय पाय मोडल.
निघ वरती, निघ, निघ वरती, निघ, निघ लवकर निघ. घेशील ना पाय मोडून, टाकड मोडलं तर लावायला लागेल ना तुला च- चाक. पूस म्हणतोय मला, पुसत राहा इथं, पुसत बस. त्या चादर नेऊ नकोस ती, त्या चादरीने मला पूस. बघा बघा इकडे बघ, इकडे तोंड बघ कसं करतोय बघा. लय बरं वाटतंय त्याला, लय बरं वाटतंय. बघा बघा याला सगळ्यांनी बघा हो, सगळ्या फ्रेंड्सनी बघा. त्या पारोशाला तोंड धुवत नाही, घाणेरडा आहे आणि याला चादरी लागतात चावायला. चल मी चालले आता, इथंच बस, येऊ नको नाही तुला मार खाशील. हे बघा टायगरचे फ्रेंड आलेले आहेत टायगरला भेटायला, बच्चे कंपनी मधले.
हाय.
कुठून आले बाळांनो?
खालून माधवबाग मैदान.
खालून माधवबाग मधून आलेले आहेत. आणि हा बघा याला बघून पळालेले पहिले.
टायगर
<laughs> आता बघा, आता बघ लाड करतो ना मग, मग असा हात फिरवायचा.
टायगर खाली बस, खाली बस.
बाबुली खाली बस, नको आताच बसून आलाय ना तो घरातून. <laughs> हा तो म्हणतो मला लाड करा, लाड करा, लाड करा आहे ना. मग बिचारे कुठून येतात बिचारे भेटायला, आणि हा त्यांना असा करतो, भुकतो. आता तो जाताना पण तुम्हाला येणार सोडायला.
तो बघ अजून एक आहे. चल का अजून
ए पळू नको, पळलास की तो अजून तुला घाबरवल.
जाय, पळू नको.
हात लाव फक्त, हात लाव.
ए टायगर, तो बघ अजून एक आहे, जा त्याच्याकडे जा.
टायगर
ए टायगर, तो बघ अजून एक आहे, त्याच्यापाशी जा, त्यापाशी जा.
जा त्याच्या बरोबर, जा दादा बरोबर. टायगरचे व्हिडिओ बघता ना तुम्ही सगळे?
हो, सबस्क्राईब पण करले.
सबस्क्राईब पण करलंय करलंय.
जरा शांत ना.
तुम्हाला ऍड्रेस कसा माहिती पडला इकडचा?
ते गॅलरी बघितली ना मी.
अच्छा, हे हे तुला समजलं सगळं लोकेशन.
हा, पहिलं मला वाटायचं लांब राहतात कुठेतरी, मग मी हा मग मी तिथून बघितलं.
हा म्हणजे तुम्ही खंडोबाला घे चाललेले. अच्छा अच्छा, मग तुम्हाला मैदान दिसल्यावर तुम्हाला लक्षात आलं ना व्हिडिओ मध्ये बघता.
हा.
गंगावाडीचा राजा.
हा
गंगावाडी कुठल्या सिरेचिल्ली
गंगावाडीमधून आलेत.
इम्रान खानच्या इथे ना, बरोबर ना?
हा मग
ए चल जाऊ का आम्ही?
जाऊ दे त्यांना बाबुली, जा म्हणा, जा. हा जा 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 बोलतो जा.
जाऊ, बाय कर, बाय कर.
हा bye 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 bye.
Second कर, सेकंड.
परत या, परत या भेटायला टायगरला. हा
बाय बाय.
पळू नका, चालत जावा.
जातो घरी, घरी.
हा अरे तो तुम्हाला बोलतोय जाऊ नका, जाऊ नका, इथंच थांबा असा बोलतोय. बाबुली बस, नो नो.
Bye bye.
तर मी आता चाललेली आहे दादरला. तर दादरला कशासाठी, आपली पहिली परवा जयंती आहे आणि जयंतीला आपल्याला फोटोला हार फुलं वगैरे लागणार आहे. तर मी नेहमीप्रमाणे दादरवरूनच सगळी खरेदी करत असते आणि दादरला थोडीशी शॉपिंग पण करायची आहे, म्हणून म्हटलं चला तिकडे जाऊया आणि तिथूनच सगळं म्हणजे कसं रिजनेबल मिळतं ना, तर त्यासाठी मी चाललेले आहे. शेअरिंगच्या रिक्षात बसले आणि आमचाच रिक्षावाला सुद्धा आमचाच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पटापट पटापट आता घेऊन जाणार स्टेशनपर्यंत, तिथून मग ट्रेननी. आणि ही ताई आपल्याला भेटलेली आहे. ही ताई आमच्या इथेच माझ्या माहेरी, म्हणजे माझं माहेर कातोडी पाडा, तर तिथे पहिले राहायला होती आणि हिचा भाऊ माझा वर्गमित्र होता. तर आता कसं ताईची तब्येत एकदम बारीक झाली आहे ना, राहायला तिथेच आहेस ना अजून?
आजारी होते. आता मी कॉलनीमध्ये.
कॉलनीमध्ये गेली, मग इकडचं दयासागरचा रूम सोडला.
हा, तो सोडला.
अच्छा, तर खूप वर्षांनी मिळाली, खूप म्हणजे खूप आमच्या बाजूचाच रूम होतं यांचा आहे ना, ते याचा डबल माळ्याचं ना,
डबल म्हणायचं.
तिथंच होती. आणि ती सुद्धा टायगरचे व्हिडिओ पाहते. ती आता मला तिने मला ओळखलं नाही, पण मी तिला ओळखलं. तिने मला कशावरून ओळखलं? टायगरवरून ओळखलं, <laughs> चेहऱ्यावरून नाही ओळखलं.
टायगर, टायगरची मम्मी.
चेहरा तेव्हा मी खूप लहान होती आणि ती त्यावेळेस आमच्या इथं बरोबर जवळजवळ तीस पस्तीस वर्षापूर्वी राहायला होती, है ना.
हम्म. येस येस. हो.
बरोबर. दादर स्टेशनला उतरलेली आहे आणि इथे गर्दी बघा. ईस्टला चालले मी आता. तर दादरची ही गर्दी. आता मी आलेले आहे दादर फुल मार्केट येथे.
आधा चालीस, आधा चालीस, चालीस चालीस, आधा चालीस, आधा चालीस, अर्धा चालीस.
चाळीस आधा आधा चाळीस. चला आता बघूया भाव काढूया. तर मला हार घ्यायचे, मी हार बघते पहिले. ए हार कसा आहे हा? वीस. अरे वा. आणि हा
तीस रुपये, तीस.
तीस. तो वीसला देतो का?
तीस काय काय? तो वीसला आहे, हा तीसला आहे.
गुलाब कसा आहे?
गुलाब शंभर रुपये, ऐंशी लागेल.
शंभर रुपये ऐंशीला. मी इथं आलेली आहे टायगरच्या बाप्पांना कुर्ती बघायला. जागो इंडिया होलसेल कुर्ती. तर इथे छान छान अशा कुर्त्या आहेत हे बघा, आणि खूप चांगल्या चांगल्या रेंजमध्ये आहे. सेवन हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. आणि या या थ्री फिफ्टी पण आहे ना sir?
Three fifty starting range है।
Three fifty starting range आहे. अच्छा अच्छा. आणि सेवन हंड्रेड लास्ट आहे. तर छान असे आणि कपडे व कपडा पण चांगला आहे मस्तपैकी.
पैंट के साथ सात सौ रुपया। और आइए जागो इंडिया के सेल में दो सौ, तीन सौ, साढ़े तीन सौ।
अच्छा, तर हे बघा पायजमा पण दिलेला आहे आणि मी यातला घेतलेला आहे.
वाइट पैटर्न ये सोलह सौ रुपये का आएगा, कुर्ते के साथ लॉन्ग कुर्ता और पैजामा के साथ सोलह सौ रुपया विद पैजामा।
अरे वा, विथ पायजमा. अच्छा,
ये देखिए, इसमें आपको एक तेरह सौ रुपये की वैरायटी मिलेगी.
वा, अरे वा,
ये तेरह सौ रुपये का. इसमें लॉन्ग जैकेट आएगा, हाफ जैकेट, मोदी जैकेट बोलते हैं. ये तेरह सौ रुपये में आएगा, जागो इंडिया.
जागो इंडिया मस्त आहे ना हे बघा.
ये तेरह सौ रुपये का सेल है, तेरह सौ रुपये है. इसमें सब कलर भी मिलेंगे आपको, एक से एक कलर मिलेंगे, सब एक जैकेट के वाले कलर मिलेंगे सब.
वाव, जॅकेट सोळाशेला बघा, जॅकेट विथ पायजामा, कुर्ती आहे ना, सेल आहे आणि खरंच खूप छान आहे.
पैजामा सेल लगा हुआ
इथं मी घेतलेला आहे एक, हे बघा एक कुर्ती घेतलेली टायगरच्या पप्पांना, तर एकदम रिजनेबल भाव आहे आणि एक नंबर खरंच. आणि हे शर्टचं प्राइस काय आहे? कॉट, अरे
पाँच सौ पचास, साढ़े पाँच सौ, कॉटन हंड्रेड परसेंट.
छान आहे, मस्त.
ते पाँच सौ, साढ़े पाँच सौ, पाँच सौ, Five hundred.
वाव. आणि हे
ते पण साढ़े सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीमध्ये छान रेंजमध्ये आणि कॉटन जीन्स.
और कोट मिलेगा आपको सिर्फ नेवी ब्लू
कोणता यूट्यूब चॅनल आहे मॅडम तुमचा?
Tiger mamma's vlog आहे आणि एक the Germany
बारह सौ पचास जैकेट
बाराशे पन्नास.
खाली बारह सौ पचास.
वाव.
ब्लेजर बारह सौ पचास में सेल है जागो इंडिया.
तर चला आता जाऊया बाहेर. जीन्सची रेंज पण बघा, इथून बघा सिक्स हंड्रेड आहे ना,
आठ सौ है, सिक्स हंड्रेड, सेवन फिफ्टी.
चांगलं असं मस्त रिजनेबल प्राइसमध्ये आहे. नक्की या, विजिट द्या. तर या शॉपमधून मी आता एक कुर्ता आणि एक शर्ट घेतलेला आहे. तर चला आता बाकीची पुढची आपण शॉपिंग करूया. आता मी इथे नारळ पाणी घेत आहे. हे बघा, पाणी संपला. तर इथे मी दादरला आता ब्रिजच्या इथं बघा, भाजीच्या भाजी मार्केटच्या इथे नारळ पाणी प्यायला आली. आणि नेहमी आली की मी इथं पहिले नारळ पाणी पिते या दादाकडून. मलाही निकाल के दो. पुढे मा भाजी गल्ली आहे आपली, सगळं भाजी मार्केट आहे पुढं. तर कसं आहे आता पोलिसांच्या गाड्यासारख्या फेरी मारत असतात ना, त्यामुळे त्यांना जास्त बसू देत नाही ना. पोलीस का गाडी बहुत तकलीफ देते, बहुत तकलीफ देते त्यांना. त्यामुळे कसं उठ बस उठ बस असं चालूच असतं त्यांचं. तर आता तर मी नारळ पाणी घेतलेलं आहे आणि आता मलई पण काढून खात. हॅलो, तिथे पिशवीमध्ये नारळ पाणीची नारळाची म मलई देणार आहेत आणि चाळीस रुपयाला असा हा नारळ आहे.
नहीं है मार्केट में, तुम्हें मिलेगा मिलेगा तो.
हे बघा, भरपूर अशी मलई मिळालेली आहे. घरी आलेली आहे आणि टायगर काय करतोय बघूया. तर इथं आहे.
तागुली मेरी तागडी, अरे माझी बाबली, तू झोपाली होती, तू झोपाली होती. अरे टायगर, अरे थांब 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 थांब, अरे थांब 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 थांब. मी गेले ना तुला सोडून.
आणि.
जाऊ दे, पडू दे, नाही स्क्रीन लॉक होते फक्त, काय नाही. आ जाओ, आ जाओ, आ जाओ. ए, हम आ गए हे. तर मित्रांनो, फायनली मी घरी आलेली आहे आणि शॉपिंग झालेली आहे. दादरला खूप गर्दी होती, बापरे. हा हा, पप्पू गो, पप्पू गो,
मुझे पता है, बट वो जो है ना कोंकणी महाराष्ट्र वो बड़ी चिकट है, वो बड़ी
पंख लाव. अगो माझे बाळ ग, अगो माझे बाळ ग, किती जसे काय मम्मा कुठे गावाला गेलेली. बाबा गावात चाललंय. हे बघा, हे बघा, हे हार आणले मी, भरपूर अशी फुलं आणलीत, जास्त करून हारच आणले.
ठीक है. हम्म.
हा, हे बघा, हे हे गजरे वगैरे सगळं, हे प्रेझेंट पॉकेटचं एक पॅकेट घेतलं आणि हे आणलेले आहे कपडे, बस, बाकी काही नाही.
हम्म.
एक तास तर मी त्या साड्यांच्या दुकानातच फिरली, फार फार कंटाळली आणि फिरून फिरून आली.
ठीक है, ठीक है, मैं उससे ना बात करती हूँ, देखती हूँ क्या बोल रही है वो.
आणि हे आणलेलं आहे आणि हे आणलेलं आहे.
हाँ हाँ, ठीक है.
बस, भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे, अजून बाकी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला, आता तू पाणी पण पिली नाही, पाणी पिते. माझा बाबला खुश झालाय.
हेलो.
बाबला वाटलं मम्मा गेली गावाला, ते ना <laughs> तुला गावाला गेली वाटली ना?
हाँ
खरं सांग, गावाला गेली वाटली ना? <laughs>
हाँ
ग अगं माझं स्वर ग, एक दिवस एक दोन तास सुद्धा राहत नाही माझ्याशिवाय ग.
हाँ
हम्म, कसं बसलेला बघितलात ना, कसं बसलेला
हाँ.
बघा, माझी पप्पी घेतो.
हम्म. उसने मुझे क्या बोला है, उसने मुझे बोला है कि देखो, उसको तो न- मना किया है कल के लिए, बट मैं उनको बोल.
अजून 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 अजून, बस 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 झाली.